शक्तीपीठ महामार्गाला विरोध दिवसेंदिवस तीव्र होत असून राज्यभरातील 12 जिल्ह्यातील बाधित शेतकरी आता एकत्र आलेत. ऑनलाईन राज्यव्यापी बैठकीत आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्याचा निर्णय झालाय. बैठकीत सर्वपक्षीय नेते, शेतकरी संघटना आणि नागरिकांचा मोठा सहभाग होता. शक्तीपीठ महामार्ग विरोधातील राज्यव्यापी शेतकरी लढ्याला आता आणखी धार मिळाल्याचं चित्र आहे. नुकतीच या विषयावर ऑनलाईन राज्यव्यापी बैठक पार पडली. या बैठकीत 12 जिल्ह्यातील बाधित शेतकरी सहभागी झाले होते. महामार्ग विरोधातील आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार सतेज पाटील यांनी ग्रामसभांचे ठराव घेण्यास सुरुवात करा, सगळ्या घटकांशी संपर्क करा आणि विकासाच्या विरोधात नसल्याचं स्पष्ट करत गरज नसलेला महामार्ग गावांवर लादू नये हे लोकांना पटवून द्या. त्यांनी प्रत्येक शक्तीपीठाला 1000 कोटींची मागणी करण्याचंही आवाहन केलंय. या महामार्गामागे मोठा भ्रष्टाचार लपलेला असून मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. या महामार्गामुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांना महापुराचा धोका वाढणार असून सर्वच गावं बाधित होणार आहेत. त्यामुळे हे आंदोलन सर्वव्यापी व्हावं आणि तालुका स्तरावर मेळावे घ्यावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. आमदार कैलास पाटील यांनीही ग्रामसभांमधून ठराव घेण्याचं आवाहन केलं. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी पर्यावरण रक्षणासाठी हरित लवादात जायला हवं असं सांगत हा लढा आरपाराचा असल्याचं नमूद केलं. या बैठकीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आणि शेतकरी नेते सहभागी झाले होते. नांदेडच्या सतीश कुलकर्णी यांनी जिल्ह्यात तीव्र संघर्ष सुरू असून सरकारनं याची दखल घेतली नाही तर सामूहिक आत्मदहनाचा इशाराही त्यांनी दिलाय. या बैठकीत आमदार अरुण लाड, आमदार रोहित RR Patil, माजी आमदार नाना भिसे, राजेश क्षीरसागर, संजय बाबा घाटगे, अमरीश घाटगे, प्रकाश पाटील, राहुल देसाई, सम्राट मोरे, कृष्णात पाटील, सुई वाडकर, सुदर्शन खोत यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते.